हे बघा, दिसतं पण किती छान आहे, पौष्टिक. मस्त. हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आवळ्याबद्दल खरं काही वेगळं बोलायला सांगायला नको, पण म्हटलं चला आज आपण आपली कलाकुसर दाखवली आहे की इवन अगदी 6 आवळ्यांमध्ये मी काय काय बनवलं ते. आणि काय म्हणतात ना, तिन्ही पार्टचा उपयोग केला, आवळ्याचा गर, रस आणि त्याच्या बियांचा पण. आवळ्याचे हेल्थ बेनिफिट तर आपल्याला सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे माहितीच आहे. आणि ट्रेडिशनल मेडिसिनमध्ये आपण म्हणायला हवं, हा शब्द वापरायला काहीच हरकत नाही की ट्रेडिशनल मेडिसिनमध्ये आवळ्याचा खूप वापर केला जातो. आणि इम्युनिटी बूस्टर असा हा आवळा, सी विटॅमिन आणि केस, स्किन, डोळे, लिव्हर, डायबिटीज सगळं म्हणजे पूर्ण शरीरासाठी खूप असं गुणकारी असा हा आवळा. आणि मला स्वतःलाही खूप आवडतो. यावेळेस जेव्हा सीझन सुरू झाला ना, तर तेव्हा मी काय करत होती, एक आवळा थोडंसं आलं घ्यायची आणि ते छान बारीक किशणीने किसून अर्धा अर्धा त्याचा भाग करायची, अर्ध संजूला द्यायची पाण्यात घालून, अर्ध मी घ्यायची आणि चिमूटभर आपलं रॉक सॉल्ट त्याच्यात घालायची आणि ते तसंच प्यायची. म्हणजे त्याचा रस तेव्हा काढला नव्हता किंवा त्याच्या गराचा वेगळा वापर आणि असं काही केलं नव्हतं की म्हटलं संपूर्ण आवळा पोटात जाईल आणि फायबर मिळेल. त्याच्यासाठी मी फक्त रस न काढता तेव्हा मी पूर्ण सीझनभर ह्या मी असं केलं होतं. आता बऱ्यापैकी सीझन संपत आला आहे, पण दिसत आहेत आवळे तरी पण आवळे दिसले की मला असं फार त्या घ्यावेसे वाटतात आवळे. आणि म्हणून मी हे तुम्हाला आता जे मी पुढे दाखवते आवळ्याच्या तिन्ही गोष्टींचा म्हणजे गर, रस आणि बियांचा कसा वापर केला आहे मी. आणि सरबत तुम्ही बघितलं आता मी प्यायली तर छानच लागतंय ते. आणि मला हे आता आवळ्याचं जे मी केलं आहे लोणचं वगैरे, त्याला मला आता 3-4 दिवस झालेत आणि खूप छान झाले हां, टेस्टी एकदम मस्त. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि आपण सतत शोधतच असतो ना काहीतरी घरगुती पण तरी चमचमीत, स्पायसी म्हणा, चटकदार असं खायला, तर काहीच हरकत नाही की बाहेरचं काहीतरी लोणची आणा, करा, ती खा, कारण ते टिकण्यासाठी त्याच्यातही काही ना काही घातलेलं असतं, तर ते अयोग्य आहे शरीरासाठी असं आपण बघतो. तर त्याच्यापेक्षा हे असं घरच्या घरी करायचं, शॉर्टमध्ये थोडं थोडं केलं ना की ते पटकन संपतं पण. आणि परत काय म्हणतात ना, प्रत्येक सीझनलाही किंवा काही वेगवेगळे असे आपल्याला आयडिया सुचत असतील खाण्यासाठी छान चमचमीत असं, तर ते आपण करू शकतो. म्हणजे एक अगदी वर्ष 2 वर्ष खा असं नाही, थोडं थोडं केलं, संपवलं, परत नवीन काहीतरी आपण शोध घेत असतो तसं.
आणि आवळ्याचं ना स्ट्रेस पण आपला कमी होतो आणि झोप चांगली लागते. आणि मागे पण मी माझे काही ना काही मी काय म्हणतात ना डॉक्टरांचे यूट्यूबवर काही डॉक्टर आहेत किंवा गुगलवरूनही मी काही ना काही माहिती घेत असते किंवा माझ्यासाठी पण, किंवा असं कधीतरी असतं की तुमच्याबरोबर पण शेअर करेन. तर आलं मी तेव्हा ना जेव्हा मी लोणचं केलं किंवा सरबत केलं तेव्हा मी आलं घालायला विसरली होती आणि माझं सगळं आटपून झालं आणि मग बसली ना मी, तर माझी एकदम ट्यूब पेटली. अरे म्हटलं आपण आलं टाकलंच नाही, आपण टाकलं पाहिजे आलं. तर मग मी परत मस्त एक एवढा एवढा तुकडा घेतला आल्याचा, तो छान किसला आणि तसंच त्याचा रस थोडासा मी सरबतात मिक्स केला आणि ते किसलेलं आलं सगळं लोणच्यात मिक्स केलं. आणि त्यामुळे मी आता आल्याचे पण फायदे आपण बघूयात काय काय आहेत ते. कोलेस्ट्रॉल कमी होतं, रक्त गोठण्यापासून मदत होते, मधुमेह, साखरेवर नियंत्रण म्हणजे रक्तातली साखर जी आहे त्याच्यावर नियंत्रण किंवा ती सुधारण्यास मदत होते, बद्धकोष्ठता, पोटफुगी, प्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी खोकला यावर नियंत्रण. सर्दी खोकल्याचं तर आपल्याला माहितीच आहे, त्याच्यावर आपण करतोच. सर्दी खोकला झाला की काढा म्हणा किंवा आल्याचा रस गूळ किंवा मध टाकून घेतो. त्याच्यानंतर पोटाचे कार्य सुरळीत राहण्यासाठी आणि पोटाचं कार्य सुरळीत राहिलं की संपूर्ण शरीरच छान राहतं आणि निरोगी वृद्धत्वाला प्रोत्साहन मिळतं. तर खरंच आहे, त्याची फार गरज असते, कारण जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं आपल्याला कळतं की खरंच किती काय शरीराला कसली काय गरज आहे. आणि हे नक्कीच मात्र की आपली तब्येत प्रकृती कशी आहे ते बघूनच आपण सगळं घ्यावं आणि तज्ज्ञांचा सल्ला तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे, तर तो घ्यावाच. आणि रिकामी पोटी आल्याचा रस घेतला तर पोटाच्या आरोग्यावर त्याचा चांगला परिणाम होतो, थेट परिणाम होतो असं म्हटलं होतं त्याच्यात. तर तो पण एक मुद्दा आहे. पण परत तेच आहे, आलं आहे लिमिटमध्ये खायचं की हा आल्याचा रस चांगला म्हणून प्या आणि त्याच्याने उष्णता वाढेल किंवा आणि काही साईड इफेक्ट होऊ शकतील. तर कुठलाही प्रकार आहे हा आपला तब्येतीने खावा, आपल्या तब्येतीला किती झेपतंय काय झेपतंय त्यानुसारच खावा. आणि त्याच्यानंतर मी आता सध्या गरमी पण 2 दिवस, आज किती 14 तारीख आहे, तर इतकी गरमी होते वेड्यासारखी. आणि सकाळी मी जिममधून 12-12:30 वाजतात मला यायला, तर अक्षरशः तापायला होत होतं, हात बीत स्कूटरवर तापतात एकदम. तर मी आता sabjja पण आणून ठेवला आहे आणि तो मी वापरते sabjja. तर सब्जाचंच पण आपल्याला सगळ्यांना गुण माहिती आहे की डायजेशन चांगलं, ब्लड शुगरवर कंट्रोल राहतो, वेट लॉससाठी चांगला, इम्युनिटी बूस्टर आहे, फायबर त्याच्यात असल्यामुळे ना भुकेवर कंट्रोल राहतो, हे बरोबर आहे, हा माझाही अनुभव आहे. आणि हृदयरोगाची जोखीम कमी होते असंही मी जेव्हा गुगलवर हे सर्च केलं तेव्हा त्याच्यात तो हा पॉईंट होता. तर खरं आहे, वय जास्त असू दे कमी असू दे, की असं नाही की चला आता माझी 50शी झाली म्हणूनच किंवा इतरांनी ज्यांची 50शी झाली त्यांनीच सगळे हे उपाय करावे.
तर नक्कीच नाही. अगदी लहान मुलांपासूनही जेवढी आपल्याला घरच्यांना त्यांची काळजी घेता येईल तेवढी घ्यावी. परवा असंच मी एक काहीतरी वाचत होतं, तर ते संशोधनात असं निघालं की लहान मुलं किती खेळत असली ना तरी <coughs> सॉरी, त्यांनी वॉक एक्स्ट्राचं जे वॉक करणं असतं ना ते करावं म्हणतात. संशोधनात असं आलेलं आहे, सिद्ध झालं आहे. तर म्हणून मी आपलं म्हणते की अगदी आपली पन्नाशी, जसं माझी पन्नाशी झाली म्हणून मीच हे नाही काळजी घ्यायची, तर आपलं वय किती काही असू देत, लहान मोठं, आपल्याला शक्य जेवढी आपली काळजी घेणं. आणि शेवटी हे आपले जे जसं आवळ्याचं म्हटलं आहे की पारंपरिक औषधांमध्ये वापरात येणारा हा पदार्थ आहे आणि त्याची आपल्याला सगळ्यांना खरोखर खूपच त्याची काय माहिती फायदे आहेत ते माहिती आहे. त्यामुळे मी आज हा जो छोटासा जो एक व्हिडिओ केला आहे तर ते तुम्ही पण सगळेजण ते अंमल करा त्याचा आणि स्वतःची काळजी घेऊन कसं काय खाणं पिणं योग्य आहे ते खा.
हॅलो, आज मी काय करते बघा. 6 आवळे घेतलेत मी, बाजारातून आणले, स्वच्छ धुतले, पुसले, त्याच्यानंतर ते किसले आहेत. किसून मी आवळ्याचा रस काढला, ह्याच्यात थोडाच केलेला आहे आता तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे मी काय काय करणार आहे आवळ्यांपासून ते कळण्यासाठी. तर मी अगदी बारीक कपड्याने न गाळता असंच आपल्या चहाच्या गाळणीने, खूप पण नाही रस काढणार आहे, जेवढा इझिली निघतो तेवढा तो रस काढणार आहे. आणि रस काढून झाल्यावर जे उरणार आहे ना, तर त्याच्यासाठी मी इकडे तेल तापवलेलं आहे, त्याच्यात मेथीदाणे आणि हिंग घातलेलं आहे आणि इकडे आहे लोणच्याचा मसाला. तर हे जे मी ह्याचा रस काढून ठेवणार आहे, आता तो रस मी जास्त नाही निघणार, थोडाच निघणार, त्यामुळे मी बाटलीत भरून ठेवणार सरबत करण्यासाठी. आणि त्याच्यात आपलं मीठ वगैरे घालून ठेवणार आहे. तर जास्त जर तुम्हाला हवं असेल किंवा छोटे छोटे आईस क्यूब्स असतील ना तुमच्याकडे आईस क्यूबचं भांडं, तर त्याच्यात तुम्ही घालून असे छोटे छोटे बनवू शकतात. पण माझ्याकडे आईस क्यूबचं जे आहे माझं फ्रीझरचं, ते खूप मोठे आईसचे तुकडे होणार त्याच्यात, म्हणून मी हे थोडंच करते आणि ते बाटलीमध्ये, काचेच्या बाटलीत छान स्टोअर करून ठेवणार फ्रीजमध्ये. त्याच्यानंतर त्याच्या बिया मी या पाण्यात टाकल्या आहेत, जेवढ्या नाही किसल्या गेल्या त्या, कारण त्याच्यातूनही त्याचा रस पौष्टिकपणा मिळणार आहे. आणि हे इथे मी sabjja भिजवून ठेवला 1 चमचा, आणि त्याच्यात मी साधारण 1 चमचा आवळ्याचा रस घालणार आणि चिमूटभर मीठ आणि ते पिणार. हे माझं सगळं रस काढून झाल्यावर जे उरेल ते मी ह्याच्यात मिक्स करून ठेवणार आणि परत काचेच्या बाटलीत घालून ठेवणार. माझ्याकडे ऊन येतं म्हणताना तिथे ठेवेन 2-3 दिवस आणि मग नंतर सेफ साईड आपलं फ्रीजमध्ये ठेवणार. तर हे असं सगळं मी 6 आवळ्यांपासून आज माझे हे एवढे पदार्थ म्हणा किंवा एवढ्या अशा माझ्या या कलाकुसरी मी करते आहे.
हे बघा, 6 आवळ्यांचा हा एवढा ज्यूस झाला आहे. त्याच्यानंतर हे जे sabjaचं मी sabja भिजवून ठेवला होता, एक अर्धा तास तरी भिजवलेला होता हा sabja, त्याच्यात मी हे साधारण 3 चमचे आवळ्याचा रस घातला आहे आणि त्याच्याबरोबर रॉक सॉल्ट हे लोणच्यासाठी आणि सरबतासाठी. आणि या जो आवळ्याचा ज्यूस काढून ठेवला आहे ना, त्याच्यात पण मी थोडं रॉक सॉल्ट घालून ठेवलेलं आहे. आणि हे आता झाकून ठेवते, मग किती त्याचा आंबटपणा किंवा ती चव आवळ्याची उतरते त्या हिशोबाने वापरणार. माझ्या मते तरी दोनदा हिचं सरबत होईल. आता बघूयात लोणच्याकडे वळूयात. हे बघा, हे लोणचं झालं आहे आणि खूपच बारीक किसणीने किसलं होतं ना, म्हणताना ते 6 आवळ्यांचं पण भरपूर झालं आहे. हे बघा, एवढा असा माझा, हे बघा, हा एवढा असा माझा हे भांडं आहे, ते भर झाले. मला जरा तेल कमी वाटलं म्हणून मी परत गरम करून थंड केलं तेल आणि मग ते घातलं आहे. आणि मीठ मगाशी सांगितलं तसं ह्याच्यात पण रॉक सॉल्ट तसं घातलेलं आहे. तर हे असं जरा मुरत ठेवणार, मीठ बीठ लावलं आहे म्हणताना त्याला कितपत काय आता तेल पाणी त्याचं सुटतं आहे ते बघूयात. आणि मग काचेच्या बरणीत जरा भरते आणि उन्हात ठेवेन 2-3 दिवस. भरपूर झालं आहे हां, मस्त.
चला आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.